हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर तुषार घोरपडे. तुम्ही Upsc किंवा MPSCची तयारी करत आहात का? तर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, पर्यावरण हा विषय तुमच्या तयारीत खूप स्ट्रॅटेजिक आहे. पूर्व परीक्षा उत्तीर्ण करायला ह्या विषयाची भूमिका निर्णायक तर आहेच, मात्र आता नव्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये मुख्य परीक्षेतही हा विषय महत्त्वाचा ठरणार आहे. आणि नेमके हेच लक्षात घेऊन Sahyadri IAS Academy घेऊन येत आहे पर्यावरण विषयावर एक विशेष मोफत बॅच, जिथे तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन मिळेल, तेही मोफत, थेट लाईव्ह स्वरूपात आणि मराठीमध्ये. ही बॅच संपूर्णपणे मोफत असणार आहे आणि या बॅचमध्ये मी स्वतः मार्गदर्शन करणार आहे. सर्व लेक्चर्स हे सह्याद्री IASच्या अधिकृत यूट्यूब चॅनलवर लाईव्ह स्वरूपात प्रसारित होणार आहेत. बॅचचं माध्यम मराठी असेल. इंग्रजी माध्यमाची स्वतंत्र बॅच लवकरच अनाऊन्स करण्यात येईल. बॅचमध्ये उत्तर लेखन कौशल्यावर देखील विशेष भर दिला जाणार आहे. Upsc व MPSCच्या मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांवर आधारित लेक्चर्स देखील घेतली जातील. चालू घडामोडींसह संपूर्ण अभ्यासक्रम संकल्पनात्मक दृष्टिकोनातून सुलभपणे मांडला जाईल. बॅच सुरू होणार आहे 20 जून 2025 पासून दररोज सकाळी 10 ते 11 या वेळेत Sahyadri IAS YouTube चॅनलवर. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या मोबाईल क्रमांकांवर संपर्क साधा. तसेच बॅचच्या अपडेटसाठी सह्याद्री IASच्या अधिकृत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या संधीचा पुरेपूर लाभ घ्या. या मोफत बॅचमुळे तुमच्या यशाचा प्रवास पुन्हा दिशा घेईल. तयारी सुरू ठेवा आमच्यासोबत.